नमस्कार, Shree laxmi cropcare कन्सल्टन्सीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण हे गावाचं नाव काय?
अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
अनगर. आणि आणि गावाचं नाव?
अनगर. अनगर हो, प्रॉपर अनगर.
अनगर प्रॉपर, खुद्द अनगरमध्ये आपण. तर मागच्या वर्षी ज्या काही अडचणी होत्या यांच्या बागेला माल कमी येणं असेल किंवा काही अडचणी होत्या, हे प्रोफेशनली ते कारखान्यामध्ये कामाला आहे, त्यांचा द्राक्ष शेतीची एवढा हे येत नाही, तरी पण मागच्या वर्षीचा जो अनुभव होता तो काय होता तुमचा?
सर, मागच्या वर्षी खूप खर्च झाला बागेला, पण तसं अपेक्षित तसं उत्पादन मिळालं नाही.
हं, हं, हं,
लेबर चार्जेस भरपूर गेले, खतांच्या किमती भरपूर आल्या, जवळजवळ 2.5-3 लाख रुपये माझे गेले
हं, हं.
खताला, लेबरला. त्यातून मला फक्त 3 टन बेदाणा मिळाला सर. त्या 3 टनामधून काय 180 गेला, काय 160 गेला, जवळजवळ 5-6 लाख रुपये झाले. पण सध्या लेवल लागली खर्च आणि हे हो, तर तुमच्याकडं ज्यावेळेस मला माझा मित्र ते खंडू कोळेकर, त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर घेतला, मग तुमचा फोन लावला, ते म्हणले बघू ट्राय करू, घ्या आमच्या कन्सल्टन्सी.
आपल्याकडे नव्हतं त्यावेळेस. बरं, ह्या वर्षी काय वाटतंय?
मग मी घेतल्यानंतर मला चांगला रिझल्ट जाणवला त्यातून.
बरं, खरडला किती खर्च कमी झाला तुमचा
जवळजवळ मागच्या वर्षीपेक्षा जवळ 50-60 हजार रुपये स्प्रेला कमी झाले माझे.
पूर्ण सीझनचे?
हो, पूर्ण सीझनचे.
बरं, आणि मालाची क्वालिटी अशी होती का मागच्या वर्षी?
नाही नाही, मालाची क्वालिटी अशी नव्हती. माल दरसर होता आणि साईज कमी जास्त होती. ह्यावेळेस माल एकदम सगळे घड एकदम सारखे आहेत आणि मण्याची साईज बी सुद्धा चांगली आहे.
बरं, तुम्ही द्राक्ष शेतीमध्ये नवीनच आहे, तुम्हाला GH PPM सुद्धा कळत नाही.
हो हो, माहीत नाही, माहीत नाही.
बरं, हे सर्व असून सुद्धा वातावरण याला खूप खराब होतं, बरोबर आहे? फेल
हो, बरोबर आहे ना. भरपूर पाऊस होता, धुके होते, त्यातून सुद्धा माझा प्लॉट एकदम चांगला आला असं.
साधारण याला फेल पासून ते म्हणजे आपलं पोंगा ते फेल किती दिवस पाऊस होता या प्लॉटला?
जवळजवळ 8-10 दिवस पाऊस होता सर.
पोंग्या फेल पर्यंत.
हो हो.
बरं, तिथं रोज डेलीचे किती स्प्रे होते आपले?
स्प्रे हर रोज एकच होता स्प्रे, असे काय सकाळ संध्याकाळ असे स्प्रे नव्हते.
बरं, एकंदरीत आता याला किती दिवसाचा प्लॉट झाला
असं साधारण 107 दिवसाचा प्लॉट आहे.
आणि स्प्रे किती दिवस झाले आपले कमी?
स्प्रे कमी होऊन जवळजवळ 1 महिना झाला सर. आता 3-4 दिवसाला एखादा स्प्रे देता तुम्ही.
बरं, इतर शेतकरी जसे तुमच्या सोबतचे जे तरुण शेतकरी मित्र आहे त्यांना काय सांगशाल?
तरुण शेतकऱ्यांना माझ्या मित्राला एकच मी सांगतो, ह्या श्री महालक्ष्मी कन्सल्टन्सी ह्या एकदम कन्सल्टन्सी कमी खर्चात योग्य नियोजन देणारा हा कन्सल्टन्सी आहे. सागर सर बी चांगले रिस्पॉन्स देतात.
बरं, तुम्हाला जे काही पाण्याचं नियोजन असेल, खतांचं असेल, कसं येतं, कसं स्वरूपात येतं, दाखवता जरा.
मला सर शेड्यूल देतात, आम्ही शेड्यूल फोटो पाठवतो. त्या फोटोवर असं शेड्यूल येते सरांचं.
बरं, तुम्हाला काही अडचण आली तुम्ही कसं विचारता काय?
मला अडचण आली की मी बागेचे फोटो टाकतो सरांना, मग ते सर ते बघतात आणि मला मग त्यानुसार शेड्यूल देतात. आजपर्यंत अशी काही अडचण आली नाही. अडचण आली तर लगेच फोन करून रिसिव्ह करतात, चांगला रिस्पॉन्स देतात.
बरं, जी काही तुम्हाला औषधं आहे, खतं आहे, ती काय असं कुठं जास्त फिरावं लागतं किंवा तुमच्या तिथं भेटून जातं?
नाही नाही, जे स्प्रे देतात सर ते सहजासहजी कुठल्याही दुकानात अवेलेबल होतात आणि कमी खर्च आहे सर.
आणि मेन म्हणजे आपलं कुठलंही स्पेसिफिक गोष्टी नाही आहे. तुम्हाला जर एखादी गोष्ट भेटली नाही, जसं आपण तुम्हाला आता यारा स्टॉपिट सांगितलं तर भेटलं नाही वाटतं तुम्हाला, त्याच्या ठिकाणी आपण लगेच
हो, नाही ना, हां. दुसरा आपण त्याला
कंपोचं कवर
हां, देतो आपण आणि खर्च बी कमी आहे सर त्याबद्दल काय. त्यामुळे मी एकच सांगतो, श्री महालक्ष्मी कन्सल्टन्सीला तुम्ही चांगला रिस्पॉन्स द्या, कमी खर्चात चांगलं नियोजन आहे असा माझा एक अंदाज आहे आणि ते मला पुरेपूर फायदा करून देतात.
बरं, यावर्षी अपेक्षित उत्पन्न कसं वाटतंय तुम्हाला?
अपेक्षित पण 6 ते 6.5 टन निघेल असं सरांचा अंदाज आहे आणि तो खरा ठरेल असं मलाही वाटतंय. आणि त्या मानानं घराची साईज बी चांगली आहे आणि मालाची क्वालिटी बी चांगली आहे, त्यामुळं चांगलं उत्पादन असं मला माझी अपेक्षा आहे.